रविवार तेरा जुलैच्या सकाळी दिल्लीच्या उत्तमनगर पोलीस स्टेशनमध्ये एक फोन आला. हा फोन होता दिल्लीतल्या रूपराणी मॅगो हॉस्पिटलमधून. ओम विहारमध्ये राहणाऱ्या करणदेव नावाच्या एका व्यक्तीचा मृत्यू झाल्याची माहिती त्या फोन नंतर पोलिसांना मिळाली. यानंतर उत्तमनगर पोलिसांचं एक पथक हॉस्पिटलमध्ये दाखल झालं. पोलिसांनी करणच्या मृत्यूची चौकशी केल्यावरती त्याच्या घरच्यांनी सांगितलं की घरातल्या एक्सटेन्शन बोर्डचा करणला शॉक लागला. त्यानंतर त्याला हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं. तोपर्यंत त्याचा मृत्यू झाला होता. पण करणचं वय होतं केवळ छत्तीस वर्ष आणि त्याला आरोग्याच्या इतर कुठल्या समस्याही नव्हत्या. त्यामुळं पोलिसांनी त्याच्या मृतदेहाचं पोस्टमॉर्टम करण्याची मागणी केली. पण करणच्या घरच्यांचा मात्र या गोष्टीला विरोध होता. ते करणचं पोस्टमॉर्टम करण्यासाठी तयार नव्हते. नंतर पोलिसांनी समजावल्यावरती ते तयार झाले आणि करणचा मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी पाठवण्यात आला. सोमवारी पोस्टमॉर्टम झालं. करणचे अंत्यसंस्कार पार पडले आणि बुधवारी या प्रकरणामध्ये एक वेगळाच ट्विस्ट आला. करणचा भाऊ कुणालच्या हाती काही Instagram Chats लागले. हे चॅट्स होते करणची बायको सुष्मिता आणि त्याचा चुलत भाऊ राहुल यांच्यातले. सुष्मिताने राहुलला मेसेज पाठवला होता, तो मरत नाहीये, काय करू? या Instagram Chats करणचा मृत्यू इलेक्ट्रिक शॉकने झाला नसून त्याच्या बायकोने चुलत भावासोबत मिळून करणचा खून केल्याचं समोर आलं. पण दिल्लीतलं नवऱ्याच्या हत्येचं हे प्रकरण आहे काय? बायकोनेच आपला नवरा करणला का संपवलं? Instagram Chats या केसचा उलगडा कसा झाला? सगळी स्टोरी जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय bolbhidu. Karan Dev आपली बायको Sushmita Dev सोबत दिल्लीतल्या उत्तमनगर परिसरातल्या ओम विहार फेज वन मध्ये राहत होता. करणचा आर्टिफिशियल ज्वेलरीचा बिझनेस होता. काही वर्षांपूर्वी करण आणि सुष्मिता दोघांचं लव्ह मॅरेज झालं होतं. या दोघांना सहा वर्षाचा मुलगाही आहे. वरवर पाहता देव कुटुंबामध्ये सगळं काही व्यवस्थित सुरू होतं. पण रविवारी तेरा जुलैची सकाळ झाली तेव्हा सुष्मिताला काहीतरी विचित्र घडल्याचं दिसलं. घरातला एक्सटेन्शन बॉक्स करणच्या जवळ होता. सकाळ झाली होती तरी करण उठलेला नव्हता. करणकडून कुठल्याही प्रकारची हालचाल केली जात नव्हती. त्यामुळे सुष्मिता घाबरली. रडत रडतच ती घरातून बाहेर पडली आणि जवळच राहणाऱ्या कुणालच्या घरी गेली. कुणाल हा करणचा लहान भाऊ. सुष्मिताने तिथं जाऊन करण काहीच हालचाल करत नसल्याचं सांगितलं. त्यानंतर कुणालने लगेच त्याच्या काकांना फोन केला. त्यानंतर ते करणच्या घरी दाखल झाले. तेव्हा करणच्या तोंडातून फेस येत असल्याचं त्यांना दिसलं. त्यांनी तातडीने ॲम्ब्युलन्स बोलावत करणला जवळच्या रूपराणी मॅगो हॉस्पिटलमध्ये दाखल केलं. तोपर्यंत बराच उशीर झाला होता. तपासणी केल्यानंतर डॉक्टरांनी करणला मृत घोषित केलं. करणला नक्की काय झालं होतं याबाबतची विचारणा केल्यावरती सुष्मिताने सांगितलं की घरातल्या एक्सटेन्शन बोर्डचा करणला नकळत शॉक लागला.
एक्सटेन्शन बोर्डमध्ये विजेचा प्रवाह मोठ्या प्रमाणावरती होता, त्यामुळं शॉक लागूनच त्याचा मृत्यू झाला असं सुष्मिताकडून सांगण्यात आलं. तोवर करणच्या मृत्यू झाल्याची माहिती हॉस्पिटलकडून पोलिसांना देण्यात आली होती. थोड्या वेळाने पोलीस हॉस्पिटलमध्ये दाखल झाले आणि त्यांनी चौकशीला सुरुवात केली. विजेचा शॉक लागून करणचा मृत्यू झाल्याचं पोलिसांना कळालं. डॉक्टरांकडूनही करणचा मृत्यू शॉक लागून झालाय याची पुष्टी करण्यात आली होती. पण करणचं वय होतं फक्त छत्तीस आणि त्याला इतर कोणता आजारही नव्हता. त्यामुळं पोलिसांनी करणचा मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी पाठवण्यास सांगितला. पण करणच्या घरच्यांचा मात्र याला विरोध होता. खास करून करणचा चुलत भाऊ rahul dev आणि Sushmita दोघेही पोस्टमॉर्टम करायला विरोध करत होते. करणचं पोस्टमॉर्टम करायचं नाही यासाठी दोघांनी कुटुंबातल्या इतर सदस्यांना समजवण्याचा प्रयत्नही केला, पण पोलिसांनी समजवल्यावरती शेवटी ते तयार झाले. मग करणचा मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी दीनदयाळ उपाध्याय हॉस्पिटलमध्ये पाठवण्यात आला. पण तेरा जुलैला रविवार असल्याने त्या दिवशी पोस्टमॉर्टम होऊ शकलं नाही. ते झालं सोमवारी. तोपर्यंत करणच्या मृतदेहावरती अंत्यसंस्कारही पार पडले. शॉक लागूनच करणचा मृत्यू झालाय हा समज करणच्या घरच्यांना आणि नातेवाईकांचा होता. पण पोलिसांना मात्र या सगळ्या प्रकरणामध्ये एक वेगळा संशय होता. डॉक्टरांकडून करणचा मृत्यू शॉक लागून झाल्याची पुष्टी करण्यात आलेली होती आणि यासोबतच डॉक्टरांनी करणच्या शरीरामध्ये झोपेच्या गोळ्याही आढळल्या आहेत असं पोलिसांना तोंडी सांगितलं होतं. पण पोलिसांकडे या संदर्भातला कोणताही पुरावा नव्हता. तो मिळणार होता पोस्टमॉर्टमचा रिपोर्ट आल्यावरती. त्यामुळे पोलिसांकडून वेट अँड वॉचची भूमिका घेतली गेली. पण पोस्टमॉर्टमचा रिपोर्ट येण्याआधीच या प्रकरणामध्ये एक वेगळाच ट्विस्ट आला. करणचा भाऊ कुणालला एक धक्कादायक माहिती समजली. करणच्या मृत्यूनंतर साहजिक घरी नातेवाईक आणि इतर मित्रमंडळींचं येणं जाणं होतं. या सगळ्या गडबडीमध्ये कुणालने त्याचा मोबाईल आपल्या मित्रांकडे सांभाळायला दिला होता. काही वेळाने मोबाईल शोधण्यासाठी कुणालने चुलत भाऊ राहुलकडे त्याचा फोन मागितला. राहुलच्या फोनवरून आपल्या नंबरवरती कॉल करून फोन कोणाकडे आहे हे शोधू असा त्याचा विचार होता. पण हा कॉल करण्याआधीच कुणालला राहुलच्या फोनमधले काही Instagram Chats दिसले. हे चॅट्स होते राहुल आणि Sushmita यांच्यातले. कुणालने हे चॅट्स वाचले, त्याला धक्का बसला, कारण याच इंस्टाग्राम चॅट्समधून राहुल आणि सुष्मिताने करणच्या हत्येचा प्लॅन रचून तो पूर्णत्वासही नेला होता. कुणालने त्या चॅट्सचा व्हिडिओ आपल्या मोबाईलमध्ये काढून घेतला आणि राहुलचा फोन लपवून ठेवला. बुधवारी सोळा जुलैला कुणालने त्या चॅटचा व्हिडिओ घेऊन पोलीस स्टेशन गाठलं. पोलिसांना या सगळ्याची माहिती दिली. त्यानंतर पोलिसांनी Sushmita आणि राहुलला ताब्यात घेतलं, त्यांची कसून चौकशी केली आणि करणचा मृत्यू शॉक लागून नाही तर त्याची हत्या झाल्याचं पोलिसांना समजलं. पोलिसांच्या तपासात समोर आलेल्या माहितीनुसार करणचा चुलत भाऊ राहुल आणि Sushmita या दोघांचं अफेअर सुरू होतं. करण राहत असलेल्या बिल्डिंगमध्येच राहुल राहायचा.
साधारण दोन वर्षांपूर्वी सुष्मिता आणि राहुल यांच्यातलं नातं सुरू झालं. त्यांच्यामध्ये दररोज बोलणं व्हायचं, भेटणं व्हायचं. राहुल हा करणच्या काकाचा मुलगा असल्यामुळं त्याच्यावर कुणालाही संशय येण्याचा प्रश्नच नव्हता. सुष्मिताचं राहुलवरती प्रेम होतं, तिला त्याच्यासोबत संसार सुरू करायचा होता. पण करणला डिवोर्स देण्यासाठी सुष्मिता तयार नव्हती. त्याचं कारण होतं त्यांचा सहा वर्षांचा मुलगा आणि समाजात होणारी बदनामी. त्यामुळं यावरती राहुल आणि सुष्मिता यांनी एक मार्ग काढण्याचं ठरवलं. तो मार्ग होता करणला कायमचं संपवण्याचा. राहुल आणि सुष्मिता यांनी रचलेल्या प्लॅननुसार शनिवारी बारा जुलैच्या रात्री सुष्मिताने करणच्या जेवणामध्ये जवळपास पंधरा झोपेच्या गोळ्या मिसळल्या होत्या. पण झोपेच्या गोळ्या मिसळलेलं जेवण करून तीन तास उलटून गेले होते, तरी करणला काहीच त्रास झाला नाही. तो अगदी ठणठणीत होता. त्यामुळं सुष्मिता घाबरली. घाबरूनच तिने राहुलला मेसेज केला, तो मरत नाहीये, काय करू? पंधरा झोपेच्या गोळ्या खाल्ल्यावरही मरायला किती वेळ लागतो? यानंतर राहुलने पंधरा झोपेच्या गोळ्या घेतल्यावरती माणूस मरायला किती वेळ लागतो हे इंटरनेटवरती सर्च सुद्धा केलं. त्यानंतर राहुलने उत्तर दिलं की तुला जर काही कळत नसेल तर त्याला शॉक दे. मग सुष्मिताने रिप्लाय केला, करणला शॉकसाठी कसं बांधू? राहुलने मेसेज केला, टेपने. मग सुष्मिताने मेसेज केला की करण खूप हळूवार श्वास घेतोय. राहुलने रिप्लाय केला, तुझ्याकडे आहे तेवढ्या झोपेच्या गोळ्या त्याला दे. त्यावरती सुष्मिताने मेसेज केला की मी त्याचं तोंड उघडू शकत नाही, मी पाणी ओतू शकेल पण मी गोळ्या देऊ शकणार नाही, तू इथं ये, आपण दोघं मिळून त्याला गोळ्या देऊ. असे चॅट्स राहुल आणि सुष्मिता यांच्यामध्ये शनिवारी रात्री इंस्टाग्रामवरती झाले. पोलिसांच्या तपासात समोर आलेल्या माहितीनुसार झोपेच्या गोळ्या देऊन करणला मारण्याचा प्लॅन फेल झाल्यावरती या दोघांनी करणला इलेक्ट्रिक शॉक देऊन मारण्याचं ठरवलं. पहाटे साधारण पाच वाजता जेव्हा करण झोपेमध्ये होता तेव्हा राहुल आणि सुष्मिता यांनी करणच्या बोटाला एक्सटेन्शन बोर्डची वायर लावत त्याला शॉक दिला. विजेचा प्रवाह मोठ्या प्रमाणावरती असल्यामुळे शॉक लागून करणचा मृत्यू झाला. यानंतर रविवारी सकाळी सुष्मिता स्वतःच कुणालच्या घरी गेली आणि तिने सगळं नाटक केलं. काही माध्यमांनी दिलेल्या बातम्यांनुसार करणची हत्या करण्याच्या आदल्या दिवशी सुष्मिता आणि करण यांच्यामध्ये वाद झाला होता. या वादातून करणने सुष्मिताच्या कानशिलात लगावली होती. त्यानंतरच सुष्मिताने करणला संपवण्याचा निर्णय घेतला. सध्या सुष्मिता आणि राहुल या दोघांनाही पोलिसांनी ताब्यात घेतले असून त्यांच्यावरती हत्येचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. या केसमध्ये प्रेम प्रकरणासोबतच आणखी काही वेगळा अँगल होता का याचाही तपास सुरू आहे. त्यामुळं राहुल आणि सुष्मिता यांच्यासोबत या हत्येच्या कटामध्ये आणखी कुणी सहभागी होतं का याची माहिती तपासात समोर येईल. पण सध्या तरी इंस्टाग्रामच्या चॅट्समुळे उघडकीस आलेलं हे प्रकरण आणि सुष्मिताने राहुलला पाठवलेला मेसेज चर्चेत आहे. तो मरत नाहीये, काय करू?